राम शिंदे यांचा आज जवळका येथे नियोजित दौरा होता. यावेळी ते नानज येथून जवळका येथे जात असताना नानजमध्ये त्यांनी कार्यकर्त्यांच्या गाठीभेटी घेतल्या. यावेळी नानजगावचे माजी उपसरपंच सुनील हजारे, संतोष मोहोळकर, भाजपा तालुका उपाध्यक्ष अनिल हजारे, सामाजिक कार्यकर्ते नावीद शेख तसेच गावातील मान्यवर उपस्थित होते. यावेळी अनिल हजारे यांनी नान्नज येथील मेहेरवस्ती रस्त्यासंदर्भात राम शिंदे यांना निवेदन दिले. अनेक वर्षापासून मेहेरवस्ती या ठिकाणी जाण्यासाठी या वस्तीवरील लोकांचे मोठ्या प्रमाणात हाल होतात. यापूर्वीही अनेक वेळा या रस्त्याची मागणी नागरिकांकडून करण्यात आलेली आहे. अनेक वेळा निवेदन देऊनही आश्वासनाशिवाय काहीच हाती लागलं नसल्याचं नागरिकांमधून बोलण्यात येत आहे. तरी मेहेर वस्तीचा प्रश्न सुटणार की नाही हे आता पाहण्यासारखं असेल. ट्रेंडिंग न्यूज, नानज.